ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. नागरिकांच्या आरोग्यास घातक असलेले निराळे वस्ती येथील हिंदरक्षक समाज मंदिरासमोरील सार्वजनिक शौचालय पाडून ज्येष्ठ नागरिकांसाठी बगीचा करण्यात यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहर सरचिटणीस शेखर फंड यांनी उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी बजरंग अवताडे, जय गायकवाड, महेश कुलकर्णी, विकास शिंदे आदी उपस्थित होते.
आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जे निराळ वस्तीमध्ये जे 40 प्लॉट येते, हिंदुरक्षा कार्यालयाच्या समोर जे संडास आहेत, त्याच्या संदर्भात ते संडास पूर्णपणे काढून टाकावेत आणि तिथं दुर्गंधी पूर्ण पसरून त्या भागात छोटे छोटे मुलं आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांना फार मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल आणि त्यांचं घर असं हे झालं. त्या संडासामुळं तिथं दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे, तिथं स्वच्छता नाही आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्याकरता आलो होतो. माझ्यासोबत बजरंग काका आहे, जय गायकवाड आहेत, इतर बाकीचे आहेत आणि लोकरे साहेबांनी आता आम्हाला एकदम रिस्पॉन्सिबली सांगितलं की बाबा, मी त्या भागात म्हणजे बघतोय आणि त्या भागातून मी तुमच्या हे निवेदन घेतोय आणि त्याच्यावरती कारवाई करतोय आणि जर कारवाई नसेल तर साहेबांना सांगितलं की आम्ही तुम्ही कारवाई नाही केली तर आम्ही ते आंदोलन करू त्या संदर्भात आणि ताबडतोब कारवाई करावी. छोटे मुलं आहेत आमच्या भागात आणि विशेषतः आहे की सरकारने त्या भागात जे राहतेत त्यांच्याकरता संडासाकरता अनुदान दिलेलं आहे. 12-12 हजार रुपये, 15-15 हजार रुपये जे काय असेल ते शासनाने दिलेलं आहे, ते महापालिकेकडे नोंद आहे. मग ते संडास असताना ते इतर संडास काय गरज काय आहे? त्याच्या कारणाने आम्ही बाबा मागणी केली आहे की ते संडास नीट नाबूज करून तिथं बगीचा करावी लोकांकरता आणि लहान मुलांकरता खेळण्याकरता तिथं ग्राउंड करावं, एवढी आमची मागणी.